नमस्कार. फलटणच्या सरकारी रुग रुग्णालयामधील डॉक्टर संपदा मुंडे यांचा संशयास्पद मृत्यू झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा लगेच तिथे दौरा होता. तो अर्थातच पूर्वनियोजित आणि काही विकास कामांच्या उद्घाटनांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला होता. त्याच दिवशी मी नेमका सातारा, म्हसवड या संपूर्ण परिसरामध्ये होतो. तिथली काही ठिकाणं मला पाहायची होती आणि काही व्यक्तींच्या मुलाखतीसुद्धा मला घ्यायच्या होत्या आपल्या अभिव्यक्ती चॅनलसाठी. तर तिथे फिरताना मी जाणीवपूर्वक मुद्दामहून त्या भागातील सामाजिक, राजकीय क्षेत्रातील काही लोकांना आणि काही सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न विचारला की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटणला येत आहेत, ते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबाबत नेमकं काय बोलतील असा तुमचा अंदाज आहे. किमान दहा ते बारा लोकांना मी हा प्रश्न तिथे विचारला त्या दिवशी तिथे, आणि तुम्हाला सांगतो सगळ्यांचं उत्तर एकच होतं, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस रणजित निंबाळकरांना क्लीन चिट देऊन टाकतील. देवेंद्र फडणवीसांची नस नस आता महाराष्ट्रातील सुजान जनता पूर्णपणे ओळखू लागलेली आहे, त्याचं हे द्योतक. केवळ फलटण नव्हे तर रणजित निंबाळकर यांच्या गैरकृत्यांच्या विरोधामध्ये फलटणच्या आजूबाजूच्या भागात अगदी थेट बीडपर्यंत संताप आणि प्रचंड आक्रोश आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांना तो दिसत नाही, दिसणार सुद्धा नाही. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली की त्यांचा खून झाला हे अजून सिद्ध व्हायचं आहे. बऱ्याच बाबी त्या प्रकरणामध्ये संशयास्पद आहेत. सुषमा अंधारेंनी ते सगळं समोर आणलंय. मध्यरात्री एक वाजता त्या शहरातील बदनाम असलेल्या आणि रणजित निंबाळकरांच्याच मित्राच्या हॉटेलवरती कशा करता जातील? दुसरं म्हणजे त्यांच्या हातावरती लिहिलेली त्या सुसाईड नोट हे त्यांचं अक्षर अजिबातच नाही असं त्यांच्या बहिणींनी सांगितलेलं आहे स्वतः. काही कामांसाठी मी गावी घरी येते असं दोन दिवस आधी त्यांनी घरी कळवलेलं होतं. त्या बऱ्यापैकी धाडसी होत्या, अन्यायाविरुद्ध दाद मागत होत्या, लढत होत्या. त्या अचानक आत्महत्या कशी काय करतील? आणि रणजित निंबाळकरांच्याच मित्राच्या हॉटेलवरती जाऊन मध्यरात्री कशासाठी ते आत्महत्या करतील? हे आणि असे अनेक प्रश्न निर्माण झालेले असताना आणि त्याबाबत चौकशी होणं गरजेचं असताना देवेंद्र फडणवीसांना काय घाई झाली होती ती आत्महत्याच आहे असं स्वतःहून घोषित करण्याची? रणजित निंबाळकरांवरती होणारे दोषारोप हे सगळं घाणेरडं राजकारण आहे असं म्हणून त्यांना क्लीन चिट देण्याची देवेंद्र फडणवीसांना का घाई झालेली होती?
खरं म्हणजे या ठिकाणी मी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला. कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात. परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असते प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो.
मुख्यमंत्री पदासोबतच आपल्या राज्याचं गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या टर्मपासून म्हणजे दोन हजार चौदापासून स्वतःकडेच राखलेलं आहे. परंतु त्याचा उपयोग राज्याची कायदा सुव्यवस्था चांगली राहण्यासाठी होण्याच्या ऐवजी भ्रष्ट राजकारण्यांना संरक्षण, तमाम गुंडापुंडांना संरक्षण, बलात्काऱ्यांना संरक्षण, धर्मांध आणि दंगलखोर नेत्यांना संरक्षण यासाठीच अधिक प्रमाणात झाल्याचं आपण पाहतोय. मुख्यमंत्री पदांवरून त्यांनी केलेल्या कामाची आपण निदान काही समीक्षा करू शकतो, परंतु गृहमंत्री म्हणून ते संपूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत, फेल झालेले आहेत, हे अगदी नागडं वास्तव आहे. लेडीज डान्स बार चालवणारा माणूस त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असतो. त्या निलेश घायवळ सारख्या खतरनाक गुंडाला परदेशात पळून जाण्यासाठी विजा मिळवून द्यायला त्यांचे पोलीस ना हरकत प्रमाणपत्र देतात. खतरनाक आणि खुनी गुंडांना त्यांचे मंत्री मंत्री सगळे रिव्हॉल्वर परवाना देण्यात यावा यासाठी शिफारस करताना आपण पाहतो. फडणवीसांना हे सगळं बहुधा प्रचंड भूषणावह वाटत असावं. जो जास्तीत जास्त भ्रष्टाचार करेल, जो जास्तीत जास्त गुंडगिरी करेल, जो जास्तीत जास्त बदनाम असेल तो भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकाधिक मोठा होत जाईल अशी सध्याची परिस्थिती आहे. पार्टी विथ डिफरन्स. फलटणच्या त्या पराभूत माजी खासदार रणजित निंबाळकरांच्या असंख्य गैरकृत्यांना आता वाचा फुटू लागलेली आहे. गरीब आणि मेहनत करून पोट भरणाऱ्या बीड परिसरातील ऊसतोड मजुरांवरती आणि त्यांच्या अनेक मुकादमांवरती गेली अनेक वर्ष या रणजित निंबाळकरांनी कशा प्रकारे अन्याय अत्याचार केलेले आहेत ते आता असंख्य पुराव्यां पुराव्यांसह मागच्या काही दिवसांमध्ये समोर येते. भयानक आहे ते सगळं. आणि वर्षानुवर्ष सरकारी यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला हाताशी धरून त्यांचे हे सगळे उद्योग सुरू आहेत. हे वास्तव अधिक अस्वस्थ करणार आहे.
गब्बर पगार घेणारे सरकारी अधिकारी आणि सर्वसामान्य जनतेच्या हितरक्षणाची जबाबदारी असणारे पोलीस कसं काय आपला सगळा स्वाभिमान वगैरे सगळं गुंडाळून ठेवून या निंबाळकरांसारख्या लोकांच्या चरणी आपल्या निष्ठा वाहतात आणि त्यांचे गुलाम म्हणून काम करतात, हे प्रचंड मोठं कोडच आहे. फलटणमधील त्या निंबाळकरांचे पाळीव गुंड आणि तिथले पोलीस फलटणचे हे सगळे मिळून मिस मिसळून गेली अनेक वर्ष निंबाळकरांसाठी काम करतायत, हे समोर आलेलं वास्तव प्रचंड भयंकर आणि अस्वस्थ करणार आहे. अशा प्रकारचे बाहुबली आणि गुंड नेते हे उत्तर प्रदेश, बिहारमध्येच असतात, हा आपला आत्तापर्यंतचा सगळा समज या निंबाळकर प्रकरणाने तो आता पूर्णपणे दूर जा दूर झालेला आहे. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा तशाच युपी बिहारसारखे गुंड, शोषक आणि बाहुबली राजकारणी नेते आहेत आणि वर्षानुवर्ष ते इथल्या गोरगरिबांचं शोषण कसं करतायत हे आता समोर येतं या प्रकरणाच्या निमित्तानं. यांच्या गढ्या, यांचे वाडे, यांचे महाल, यांची संपत्ती हे सगळं या गोरगरिबांच्या रक्तातून आणि अश्रूंमधून उभं राहिलेलं आहे, त्यांच्या शोषणातून उभं राहिलेलं आहे, हे वास्तव आता समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस हे अशा सगळ्या लोकांचे रक्षण करते आणि पालनहार आहेत. काय पाप केलं होतं तुम्ही, आम्ही, आपण या महाराष्ट्राने म्हणून हे मुख्यमंत्री आपल्याला लाभले ते कळायला काही मार्ग नाही. फलटण पोलीस स्टेशनमधील सध्या अटकेत असलेले ते एक दोन पोलीस कर्मचारी किंवा पोलीस अधिकारीच नव्हे तर खुद्द रणजित सिंह नाईक निंबाळकरांपर्यंत आणि त्यांच्या बऱ्याच सहकाऱ्यांपर्यंत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूची लिंक पोचताना दिसते. परंतु जिथे राज्याचे मुख्यमंत्रीच होलसेलमध्ये अशा लोकांना क्लीन चिट देण्यात घाईघाईने पुढाकार घेतात, तिथे त्या सगळ्यांवरती कारवाई कशी काय होऊ शकणार? आपल्या राज्याचं पोलीस दल, ज्या पोलीस दलाचा खरं म्हणजे पूर्वी आपल्याला सगळ्यांनाच प्रचंड अभिमान होता, दबदबा होता आपल्या पोलीस दलाचा. राजकारण्यांच्या चुकीचा हस्तक्षेप बऱ्याचदा हेच आपलं पोलीस दल पूर्वी नम्रपणे झुगारून लावायचं. सर, साहेब, मला माफ करा, परंतु मी हे तुम्ही सांगितलेलं काम करू शकणार नाही, असं राजकारण्यांना सांगणारे पोलीस अधिकारी आपण पाहिलेले आहेत. पोलीस दल तेव्हा स्वतःचा स्वाभिमान जपून असायचं. गुंड पुंड, खुनी, बलात्कारी असे लोक पूर्वी ताठ मानेने वावरत नव्हते. आता या मागच्या दहा बारा वर्षांमध्ये हे चित्र पूर्णपणे बदललंय. आपलं पोलीस दल हे सध्या सरकार आणि भारतीय जनता पार्टीचं गुलाम असल्यासारखं वागताना आपण बऱ्याच वेळा पाहतो. भयंकर अस्वस्थ करणारं असं हे चित्र आहे. सदरक्षणाय खलनिग्रहाय हे आपल्या पोलीस दलाचं घोषवाक्य आहे. म्हणजे आम्ही चांगल्याच्या रक्षणासाठी आणि वाईटाच्या उच्चाटनासाठी दक्ष आहोत, सज्ज आहोत, असा त्या घोषवाक्याचा अर्थ आहे. प्रत्यक्षात आता ते उलट करून आम्ही वाईटाच्या रक्षणासाठी आणि चांगल्याच्या उच्चाटनासाठी सज्ज आहोत असं म्हणण्याची वेळ दुर्दैवाने आपल्या सगळ्यांवरती आलेली आहे. काही हाताच्या बोटांवरती मोजता येतील असे चांगले प्रामाणिक कर्तव्यदक्ष अधिकारी आणि कर्मचारी पोलीस दलामध्ये निश्चितपणे आहेत, परंतु ती केवळ अपवाद सिद्ध करण्या इतकेच. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वी बिहारमध्ये तिथल्या आता विधानसभेची निवडणूक तिथे सु सुरू आहे, प्रचार सुरू आहे, तिथे प्रचारासाठी गेलेले होते. त्यांना या महाराष्ट्रात आपल्या सगळ्यांवरती कशा प्रकारे हिंदी भाषा लादायची आहे आणि अगदी बालवाडीपास बालवाडीपासूनच्या महाराष्ट्रातील चिमुकल्या मुला मुलींना हिंदी शिकवण्यासाठी ते कसे जबरदस्त आग्रही आहेत ते आपण सगळेच मागच्या काळामध्ये पाहतोय. परंतु मुंबईमध्ये आधीच असलेला परप्रांतीयांचा प्रश्न अकराळ विक्राळ झालेला असताना आणि मुंबईतील उरली सुरली मराठी लोक, मराठी जनता त्या प्रश्नामुळे प्रचंड अस्वस्थ आणि त्रस्त असताना बिहारमध्ये जाऊन त्यांनी तिथल्या बिहारी जनतेला मुंबईमध्ये येण्याचं जाहीर आमंत्रण देऊन टाकलं. तुमच्या आगत स्वागतासाठी आम्ही कायम सज्ज आहोत मुंबईत, हे सुद्धा त्यांनी आवर्जून सांगितलं. बघा, ऐका.
और इस बार तो आप नहीं आ पाएंगे क्योंकि चुनाव है, लेकिन अगले छठ पर मुंबई का निमंत्रण आपको देने को आया हूं. एक बार छठी मैया की पूजा मुंबई में कैसे होती है ये देखने के लिए पधारिए, तो आपके ध्यान में आएगा कि वहां पर भी हमने कोई कमी नहीं रखी है.
महाराष्ट्रातील तब्बल पन्नास लाख शेतकरी जवळपास महापुराच्या तडाख्याने खचून गेलेत, हतबल झालेत, उघड्यावरती आलेत. त्यापैकी अनेक जण त्यांना दिवाळीच्या आधी हे फडणवीस सरकार, हे एकनाथ शिंदे, हे अजित पवार वगैरे मदत पोचवणार होते, तसं तशा वल्गना त्यांनी केल्या होत्या. आता दिवाळी सरून सुद्धा आठवडा लोटला. काय झालं? आज तागायत त्या पन्नास लाखांपैकी जवळपास पस्तीस चाळीस लाख शेतकऱ्यांपर्यंत सरकारी मदत पोचलेलीच नाहीये. कुठे के वाय सीवरून अडवून धरलंय, कुठे जिल्हाधिकारी दिवाळीनिमित्त रजेवरती आहेत, कुठे तहसीलदार, तलाठी वगैरे सरकारी सिस्टीम गायब आहे, तर कुठे आणखीन काही अशीच थातूरमातूर कारणं आहेत. निर्लज्ज लोक आहेत हे सगळे. आपला पोषण करता असणाऱ्या या मराठी मातीतल्या शेतकऱ्याला पूर्णपणे वाऱ्यावर सोडलंय आणि बिहारी लोकांच्या व्यवस्थेमध्ये हे सरकार मग्न आहे. त्यांच्या छटपूजेच्या आयोजनामध्ये हे सगळे दंग आहेत. यांना लाज कशी वाटत नाही तेच कळत नाही.
छठी मैया की, छठी मैया की, छठी मैया की.
हाल चाल बा? बढ़िया बा? कैसन बा?
ठीक बा. बोलो छठी मैया की, बोलो छठी मैया की.
पाहिलं, ऐकलत? तिसरे ते अजित पवार आणि त्यांचा तो पक्ष राज्यातील शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू कायम असताना आणि तो असहाय्य अवस्थेमध्ये सरकारी मदतीकडे डोळे लावून बसलेला असताना या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष कार्यालयामध्ये अजित पवारांच्या लावण्या आणि डान्स सुरू आहेत. पाहिलं, अत्यंत बेपर्वा, बेजबाबदार आणि राज्यकारभार करण्यासाठी नालायक ठरलेले हे लोक आहेत. परंतु आपल्यावरती होणाऱ्या टीका टिप्पणीचं अर्थातच त्यांना काही सोयरसुतक असल्याचं दिसत नाही, कारण हे काही लोकनियुक्त सरकार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे पुरेसं. हे ओट चोरी, मतदार याद्यांमधला घोळ आणि निवडणूक आयोगाच्या कृपेनं सत्तेत बसलेलं सरकार आहे हे आता पुरेसं उघड झालेलं आहे. त्यामुळं ते लोकमताची पर्वा कशाला करतील ना? लोकमत गेलं उडत, निवडणूक आयोग आहे आपल्यासोबत अशी त्यांची धारणा आहे. आणि म्हणूनच म्हटलं मगाशी, काय पाप केलं होतं महाराष्ट्राने काय माहिती. असो, भेटू पुन्हा लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.